मित्रांनो, परिस्थिती इतकी गंभीर आहे की आज आपल्याला आपल्याच राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये दुकानांवरच्या पाट्या मराठीमध्ये असायला पाहिजे यासाठी आंदोलनं करावी लागत आहेत. आणि ही परिस्थिती जर बदलायची असेल तर दुकानावरच्या पाट्या तर मराठीत असायलाच हव्यात. त्या व्यतिरिक्त किंवा त्याबरोबरच त्या दुकानामध्ये बसणारा जो दुकानदार आहे, त्या दुकानाचा जो मालक आहे ना, किंवा त्या दुकानात बसून जो व्यवसाय करणार आहे तो इसम, तो गृहस्थ, तो माणूस देखील मराठीच असायला हवा. आणि तेव्हाच ही परिस्थिती आटोक्यात येईल, परिस्थिती बदलेल आणि हे शक्य आहे. केव्हा तर आपण आपण मराठी माणसांनी व्यवसायात उतरलं तरच. आणि आता तर हे दुष्टचक्र शहरांपर्यंत मर्यादित न राहता अगदी खेडोपाडी पोचलेलं आहे. म्हणजे कोकणामध्ये, आपल्या कोकणामध्ये अगदी ज्या आतमध्ये पर्यंत जी लहान लहान गावं आहेत त्या ठिकाणी माहीत नाही का, कसं आणि कोणामुळे पण बाहेरच्या लोकांनी येऊन दुकानं थाटलेली आहेत, जिथे आपला स्थानिक कोकणी मराठी माणूस आपला उदरनिर्वाह त्या छोट्या छोट्या धंद्यांमधून करत होता, ते ती छोटी छोटी दुकानं सुद्धा बाहेरच्या लोकांनी येऊन कॅप्चर केलेली आहेत. आणि याला जबाबदार कोण याचा विचार करत बसण्यापेक्षा या व्यवसायांमध्ये आपण स्थानिक कोकणी मराठी माणसांनी उतरून हे व्यवसाय करायला सुरुवात करायला हवी आणि कोकणातल्या बाजारपेठा, कोकणातले लहान मोठे उद्योग व्यवसाय आपल्या ताब्यात ठेवायला हवे, तरच ही परिस्थिती बदलणं शक्य होईल आणि ती एक दिवस शंभर टक्के नक्की बदलेल असा मला विश्वास आहे. गाववाल्यांनो नमस्कार, मी असे तुमचं Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये अंडा भुर्जी कशी बनवायची आणि त्याचा स्ट्रीट फूडवर व्यवसाय कसा सुरू करायचा हे आपण पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये अंड्याचं omlet कसं करायचं आणि त्याचे किती प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत आणि त्यासोबतच त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर एकूण omlette चे तीन प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमधून जर एखाद्या आपल्या भावंडाने, एखाद्या आपल्या कोकणी बांधवाने, मराठी बांधवाने प्रेरणा घेऊन जर स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर हा व्हिडिओ बनवण्याचा खटाटोप आणि उपद्व्याप कुठेतरी सफल झाला याचं समाधान मला मिळेल आणि माझ्यासोबतच आपणा सर्वांनाही मिळेल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं omlet जे आहे ते बनवण्यासाठी आपल्याला एक हा असा बारीक कांदा घ्यायचा आहे. याच्यापैकी हा पूर्ण कांदा पण आपल्याला लागणार नाही आहे, थोडासाच लागणार आहे. हा एक छोटासा टोमॅटो घ्यायचा आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर हे सगळं आपण पटापट चिरून घेऊया. यापैकी हा अर्धाच कांदा मी घेतोय, कारण omlette साठी आपल्याला अख्खा कांदा लागणार नाही आहे, हा अर्धाच कांदा आपल्याला लागणार आहे, तर अर्धा कांदा मी घेतोय. अंडा भुर्जी बनवताना आपण काय केलं होतं की कांदा थोडासा मध्यम आकाराचा कट केला होता, तर आत्ता आपल्याला कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे.
कांदा एकदम बारीक आपण कापून घेतलेला आहे आणि आता टोमॅटो कापून घेऊया आपण. मिरची पण अगदी बारीक कट करून घेतोय मी, कारण omlette ला तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही, ते पटकन तयार होतं. त्यामुळे हे सगळं जे साहित्य आहे ते जितकं बारीक शक्य होईल तितकं आपण कापून घ्यायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये परफेक्ट ते शिजलं जाईल किंवा ते फ्राय होईल व्यवस्थित. कांदा, टोमॅटो आणि मिरची कापून झालेली आहे. कोथिंबीर मी थोडीशी घेतो. कोथिंबीर सगळेच टाकत नाहीत omlette मध्ये, पण आपण थोडीशी कोथिंबीर पण ॲड करूया त्यामध्ये. आता काय करायचं आहे, एका बाउलमध्ये हे सगळं आधी मिक्स करायचं, त्यामध्ये मसाला, मीठ, हळद टाकून घ्यायचं आणि नंतर अंडी फोडून त्यामध्ये टाकायची. नाहीतर काय होतं, आधीच आपण जर अंडी फोडून टाकली ना तर त्यामध्ये त्या मसाल्याच्या गुठळ्या होतात आणि ते सगळीकडे व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे एका भांड्यामध्ये हे सगळं आपण मिक्स करून व्यवस्थित मिक्स झालं की नंतर त्यामध्ये मग अंडी आपण फोडून ॲड करायची आहेत. हे पहा, एका भांड्यामध्ये आपण सगळं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी आता टाकतो आहे आपला हा मालवणी मसाला. अगदी थोडासा टाकायचा आहे, जास्त नाही. आणि त्यानंतर थोडीशी आपण हळद टाकणार आहोत त्यामध्ये. हळदही अगदी चिमूटभर टाकायची आहे. आणि आता यामध्ये आपण टाकूया चवीपुरता मीठ. तर मिठाचा अंदाज जसं मी म्हटलं होतं मागच्या वेळेस की तुम्ही घरी या रेसिपी बनवा, आपल्या घरच्यांना खायला घाला दोन तीन वेळा आणि त्यांच्याकडून त्यांचा विचार घ्या की बनवलेली भुर्जी किंवा जे अंड्याचं omlet आहे ते कसं झालं आहे ते तुम्हाला ते टेस्ट करून सांगतील. एक दोन चार पाच वेळा जेव्हा तुम्ही आपल्या घरच्यांना बनवून खायला घालाल तेव्हा तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस होईल आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर कॉन्फिडन्स आल्यानंतर तुम्ही तुमचा स्टॉल सुरू करू शकताय. तर आता हे मिक्सचर जे आहे ते आपण ढवळून घेऊया. हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं जेणेकरून चारही बाजूने त्या कांद्याला, टोमॅटोला आणि मिरचीला मसाला, हळद, मीठ व्यवस्थित लागेल. हे असं आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण अंडी फोडून टाकू. तर यामध्ये मी दोन अंडी घालणार आहे. हे पहा, दोन अंडी मी घेणार आहे आणि दोन अंडी यामध्ये घालणार आहे. दोन अंड्याचं डबल अंड्याचं omlet आपण बनवणार आहोत. आणि आता हे मिक्सचर आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे, म्हणजे ते अंड आणि सगळं एक जीव होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, हे हलवण्याची पण ही बघा ही अशी विशिष्ट पद्धत आहे. हे असं तुम्ही हलवलात ना की सगळीकडे ते व्यवस्थित एकजीव होणार. ठीक आहे, हे आपण घोटून घेतलेलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवू आणि तवा गरम करून घेऊ. तवा आपला छान गरम झाला आहे, याच्यावर आपण ऑइल ॲड करून घेऊ.
आणि थोडंसं ऑइल तापलं की नंतर मग आपण ते मिश्रण तव्यावर टाकून घेऊ. गॅस जो आहे अगदी मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे आपल्याला, जास्त मोठा नाही आणि जास्त बारीकही नाही. तेल आपलं तापलेलं आहे. तर आत्ता हे जे दोन अंड्याचं मिश्रण आपण केलं होतं ते आपण तव्यावर घालून घेऊया. तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. तर इथे हे पहा, हे असं अंड्याचं मिश्रण मधोमध अगदी असं सोडायचं आहे, म्हणजे ते तेलाबरोबर ते आपोआप सगळीकडे पसरणार. हे पहा, हे मिश्रण असं मधोमध अगदी तेलाच्या मधोमध सोडलात ना की ते बरोबर चारी बाजूने पसरणार. तुम्हाला थोडासा जर तुमच्या पोळ्याचा आकार व्यवस्थित हवा असेल तर तो व्यवस्थित करून घ्या आणि अजिबात घाई करू नका. थोडंसं त्याला या मंद आचेवर त्याला शिजू द्या, फ्राय होऊ द्या. omlet आपलं तयार होतं आहे. हे जे मध्ये दिसतं आहे ना, हे मध्ये थोडंसं व्हाईट व्हाईट व्हायला लागलं की आपल्याला कळेल की आता omlet परतायची वेळ झालेली आहे. हे जे पाणी पाणी दिसतंय ते थोडंसं कमी दिसायला लागलं की आपण omlet परतून घेणार आहे. गॅस आपला मीडियम फ्लेमवर आहे किंवा कमी फ्लेमवर ठेवला तरी चालेल एकदा तवा गरम झाल्यानंतर, त्याच्यामुळे करपण्याची भीती नाही आहे आपल्याला, आपला पोळा करपण्याची भीती नाही आहे. तर हे छान चारी बाजूने त्याला तुम्ही सोडवून घ्या, कुठे चिकटलेलं नाही आहे असं एकदा चेक करून घ्या आणि कुठे चिकटलेलं नाही आहे असं लक्षात आलं की हळूहळू हा जो काविलता आहे किंवा काय आपण म्हणतो उलातनं म्हणतात, कोणी कोणी काविलता म्हणतात, कोणी हात म्हणतात, तर जो हा हात आहे हळूहळू तो अंड्याच्या ऑमलेटपर्यंत आपण घेऊन जायचा आहे तळापर्यंत. आणि तळापर्यंत गेला की हे omlet आपल्याला असं लगेच परतून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं एक दोन वेळा केल्यानंतर ही छान प्रॅक्टिस होणार आपल्याला. आणि मीडियम फ्लेमवर असल्यामुळे, कमी फ्लेमवर असल्यामुळे हे काही करपण्याची किंवा जळण्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यामुळे गॅस अगदी कमीच ठेवायचा आहे आपण. आणि तो जो टोमॅटो किंवा कांदा जे आहे ते थोडंसं भाजेपर्यंत तव्यावरच राहू द्यायचं आहे. किती वेळ लागला बघा मला सांगा, अगदी दोन तीन मिनिटात omlet रेडी होतं. हे असं ठिकठिकाणी थोडं थोड्या वेळाने दाबत राहायचं आहे, म्हणजे कुठे जर भाजलं नसेल तर ते भाजलं जाईल. पुन्हा एकदा omlet थोडंसं परतून घ्या. हे पहा, तुम्ही बघताय हे असं खरपूस भाजलेलं आहे व्यवस्थित सगळीकडून. आणि omlet काही शिजायची गरज नसते, ते अगदी दोन तीन मिनिटात रेडी होतं खाण्यासाठी.
मस्तपैकी परतून आपण घेतलेला आहे तव्यावर omlet. खमंग असा त्याचा सुगंध येतोय आणि खायला तर अगदी तुम्हाला माहीतच आहे omlet किती छान लागतं ते. आणि यामध्ये मालवणी मसाला घातलेला असल्यामुळे याची लज्जत अजून वाढणार आहे. आपलं omlet रेडी आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, हे असं प्लेटमध्ये omlet काढून घेतलेलं आहे. आता याच तव्यावर आपण पाव गरम करून घेऊया. हे दोन पाव आपण omlet बरोबर देणार आहोत. हे डबल अंड्याचं omlet आहे. omlet डबल अंड्याचं असो किंवा सिंगल अंड्याचं असो, त्याच्याबरोबर दोन पाव तर देतातच देतात. त्यामुळे आपणही दोन पाव आपल्या omlet बरोबर आपल्या कस्टमरला सर्व करायचे आहेत. थोडासा गॅस मोठा करून घेतला ना की ते चांगले पटकन भाजतील. हे असं बाजूने थोडंसं तेल सोडून घेतोय कारण ते खाली लागू नये म्हणून. आणि हे असे फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा, असे छान मस्तपैकी गरम गरम तव्यावर असे पाव गरम करून जर तुम्ही कस्टमरला खायला घातले तर कस्टमर अगदी खुश होऊन तुमच्या स्टॉलवरून जाईल आणि पुन्हा परत एकदा तुमच्या स्टॉलवर चार लोकांना घेऊन येईल खाण्यासाठी. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं छान पद्धतीने आपण सर्व करायचं आहे आपल्या कस्टमरला. जास्त पाव नाही भाजायचे, ते बघा हे थोडेसे वरून खालून झाले की काढून घ्यायचे प्लेटमध्ये. तर हे पहा, हे आपलं omlet रेडी आहे. omlet आणि दोन पाव. आता याच्याबरोबर आपण काय सर्व करणार आहोत तर कांदा. तर कांदा कापून घेतो आणि मग आपण आपल्या कस्टमरला सर्व करण्यासाठी आपला omlet आणि पाव अगदी रेडी आहे. गरमागरम omlet पाव बरोबर आपण देत आहोत हा कांदा. हे पहा, तर ही प्लेट आपली omlet पावची प्लेट आपली तयार आहे गरमागरम मस्तपैकी अगदी आपल्या कस्टमर्सना सर्व करण्यासाठी. हा एक omletteचा प्रकार मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता एक पुढचा प्रकार आहे साधं omlet, ते पण तुम्हाला मी काढून दाखवतो. गाववाल्यांनो, आता जर तुम्ही बघितलास तर अंड्याचा omlet होता. कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घालून आपल्या मालवणी मसाल्यासकट केलेला अंड्याचा omlet. आता तुमका दाखवतोय अंड्याचा साधा omlet कसा बनवतात आणि त्याका पण बरीच मागणी असता, बरेच लोक त्याका आवडीन खातात. आणि ह्या जो omlet तुमका आधी दाखवलंय ता पण लहान पोराटोरापासून मोठ्या माणसापर्यंत, वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांका आवडतात, ते आवडीने खातात. तसाच साधा अंड्याचा omlet पण तुमका बनवून दाखवतोय, ता पण आवडीने लोका खातात. तर व्हिडिओमध्ये पुढे बघा. आता जे आपण बघणार आहोत ते साधं omlet. आणि साधा omlet बनवताना देखील आपण हळद आणि मीठ फक्त घालून घ्यायचं आहे आधी या भांड्यामध्ये, आणि ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मग अंड फोडून त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे.
ही पहा, ही अगदी थोडीशी हळद आपण घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आता अंड फोडून आपण घालूया यामध्ये. आणि हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये काय होतं की आपण जेव्हा हे मिक्स करतोय तेव्हा हळद ती व्यवस्थित एकजीव व्हायला हवी या ऑमलेटमध्ये, नाहीतर मग ती वर दिसेल. त्यामुळे हे आपल्याला खूप व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे ती हळद याच्यामध्ये एकजीव होईपर्यंत. काही काही लोक हळद टाकतात, काही लोक टाकतच नाहीत, आपण टाकून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी ढवळण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. तर ही हळद एकजीव झाल्यानंतर मग आपण गॅस पेटवून घेऊ. तवा आपला गरम झालेला आहे, तर तव्यावर आता तेल घालून घेऊया आपण. हे एका अंड्याचं omlet आहे, त्यामुळे मी जास्त तेल घेतलेलं नाही आहे, खूप हिशोबाने तेल घेतलेलं आहे. आणि हे आता अंड्याचं मिश्रण आपण यामध्ये घालून घेऊया. हे पुन्हा एकदा तुम्ही या तेलाच्या मधोमध असं सोडलात की ते omlet आपोआप सगळीकडे पसरणार आहे. गॅस जो आहे तो अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला ठेवायचा आहे. जर कुठे वाटत असेल आपल्या ऑमलेटचा आकार बिघडला आहे तर त्याला थोडंसं व्यवस्थित करून घ्या. हे असं चारी बाजूने चेक करून घ्या, कुठे चिकटलं असेल तर ते सोडवून घ्या. पुन्हा एकदा हा जो काविलता आहे हा आपल्याला खालीपर्यंत घालायचा आहे आणि असा उचलून लगेच परतायचा आहे. omlet रेडी आहे. साधं omlet, साधं omlet खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा एकदा याला मी परतून घेतोय. या बाजूने थोडंसं खरपूस भाजेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे, तव्यावर फ्राय करून घ्यायचं आहे. आपलं omlet रेडी आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. मस्तपैकी आपलं साधं omlet तयार आहे खाण्यासाठी. याच्याबरोबर देखील आपण दोन पाव आपल्या कस्टमरना सर्व करून कांद्यासोबत त्यांना मस्तपैकी खायला घालायचं आहे. आतापर्यंत दोन ऑमलेटचे प्रकार मी तुम्हाला दाखवले. आता तुम्हाला दाखवणार आहे तिसरा प्रकार, तो आहे हाफ फ्राय omlet आणि तो सुद्धा लोक खूप आवडीने खातात. तो व्हिडिओमध्ये पुढे पहा. आता जे आपण बनवणार आहोत ते हाफ फ्राय अंडा omlet आणि त्यासाठी आपण तव्यावर तेल घालून घेत आहोत. हाफ फ्राय अंडा omlet बनवताना अंड घोटून घ्यायचं नाही आहे. तेल गरम झाल्यावर अंड डायरेक्ट त्यामध्ये फोडून घालायचं आहे आणि वरून मसाला आणि मीठ आपल्याला शिंपडायचं आहे फक्त. तर हे पहा, हे हे अंड आपण फोडून डायरेक्ट तिथे तव्यावर ॲड करू.
आणि हे फ्राय होत असतानाच याच्यावर आपल्याला हे असं मसाला शिंपडून घ्यायचा आहे फक्त चारी बाजूने, आणि त्याचप्रमाणे हलकसं मीठही शिंपडून घ्यायचं आहे. आपलं हाफ फ्राय अंडा ऑमलेट तयार आहे खाण्यासाठी. हे आपलं हाफ फ्राय अंडा ऑमलेट खाण्यासाठी तयार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंड्याच्या ऑमलेटचे तीन प्रकार पाहिले आणि हे तिन्ही प्रकार मी तुम्हाला स्वतः का बनवून दाखवलेत, कारण यातनं एक मेसेज मला असा द्यायचा आहे की मीही तुमच्यासारखा नाईन टू सिक्सचा जॉब करणारा किंवा व्यवसाय करणारा माणूस आहे, पण आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या रुटीन लाईफमध्ये, आपल्या मित्रमंडळीमध्ये, फॅमिलीमध्ये वावरताना आपली जी आवड आहे, आपल्याला समजा स्वयंपाकाची आवड असेल किंवा थोडीशी माहिती असेल तर त्याचा उपयोग करून आपण त्याचं रूपांतर व्यवसायामध्ये कसं करू शकतो हे मला या व्हिडिओमधून मेसेज द्यायचा होता आणि म्हणून या रेसिपी मी तुम्हाला स्वतः करून दाखवतो आहे. तर अशाच आणखी दोन तीन छोट्या छोट्या रेसिपी आहेत ज्या इन्स्टंट आहेत, अगदी कमी मेहनत आणि कमी साहित्यासह तुम्ही तुमचा स्टॉल किंवा स्ट्रीट फूडचा जो स्टॉल आहे तो सुरू करू शकताय. तर भविष्यामध्ये अशाच दोन तीन छोट्या छोट्या रेसिपी घेऊन मी तुमच्यासमोर पुन्हा येणार आहे. या रेसिपी इतक्या सोप्या आहेत की अगदी कुणीही बनवून त्याचा स्ट्रीट फूडवर स्टॉल लावून आपला व्यवसाय लगेच सुरू करू शकतो आहे. मित्रांनो, कोणताही खाद्यपदार्थ बनवत असताना मग तो तुम्ही तुमच्या स्टॉलसाठी बनवा किंवा घरच्यांना सर्व करण्यासाठी बनवा किंवा मित्रमंडळींना सर्व करण्यासाठी बनवा, जे काही इन्ग्रेडियंट्स म्हणजे जे काही साहित्य तुम्ही तुमच्या पदार्थामध्ये घालता आहात, इन्क्लूड करता आहात, त्यामध्ये आणखी दोन पदार्थ तुम्हाला इन्क्लूड करायचे आहेत जेणेकरून तुमच्या पदार्थाची चव शंभर पटीने वाढणार आहे. तर ते दोन पदार्थ काय आहेत, तर ते आहेत पहिलं म्हणजे प्रेम आणि दुसरी म्हणजे आवड. प्रेम आणि आवड कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही घातली तर त्या पदार्थाची चव दहा पटीने नाही तर शंभर पटीने वाढते. आणि हा कानमंत्र मला माझ्या तीर्थरूपांकडून म्हणजे माझ्या बाबांकडून मला मिळाला आहे. हे जे स्वयंपाक तुम्ही मला करताना पाहतात तर मी माझ्या वडिलांना हे सगळं करताना पाहत होतो आणि ते पाहता पाहता मी त्यांच्याकडून नकळत कुठेतरी शिकलो आहे आणि आता ते तुमच्यापर्यंत मी पोचवत आहे. तर या व्हिडिओचा उपयोग करून मित्रांनो लवकरात लवकर आपला स्ट्रीट फूडचा व्यवसाय सुरू करा आणि तुम्ही जर खरंच स्ट्रीट फूडचा व्यवसाय सुरू केला तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवून मला पाठवा, आपण आपल्या youtube चॅनलवरून तो लोकांपर्यंत नक्की पोहोचवू. गाववाल्यांनो, या व्हिडिओमध्ये मी हयच थांबतलोय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटाया एका नवीन रेसिपीसोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.